अचानकच फोन आला मला. फोन आला, माझ्या माहेरचं सांगते मी. 3 दिवसापूर्वी काय झालं होतं,
मी असा विचार करते की जमा झाले तर ॲटलिस्ट मी माझ्या मुलांना घर घेईन, पण होतच नाही अहो, होतच नाही मला.
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? तर हे आहेत मायोनीज आणि हे आहेत कॉर्न आणि ब्रेड. तर मी सकाळी आता नाश्ता बनवत आहे आणि आता वाजले आहे सकाळचे 9. विराज पण उठला आहे. माझ्या मिस्टरांना जायचं आहे ऑफिसला. तर कॉर्नला आता मी इथे 2 शिट्ट्या उकडून घेणार आहे. इकडे बघा, मी बारीक कांदा कापून घेतला आहे. क्या बेटा?
मेरे पापा ने नहा लिया, मुझे तैयार करो ना.
नहा लिया?
हाँ.
ओ चलो, मैं आपको ड्रेस पहना देती हूँ. आप चलिए रूम में, मैं आती हूँ बेटा. तर लाडूची आंघोळ पण झाली बघा इकडे. पप्पांना जायचे ऑफिसला, ते दोघांनी संगत आंघोळ केली आहे. तर आता मी हे बनवते. इकडे एकदम बारीक कांदा कापून घेतला आहे आणि मिरच्या पण एकदम बारीक कापल्या आहे बघा. <laughs>
हेलो, शुभ सकाळ, कैसे आप तुम्हें मस्त देखो मेरी छाती कितनी है.
मी बांधते ना तर मला बोलती, मम्मी मला असं बांध. मग मी माझ्या हाताने केस सुकवणार. आता बघा कशी करते, करो.
मम्मा तुम भी ऐसे करते हो ना रात में.
हाँ, अच्छा ठीक है, कीजिए फिर. कैसे करना है? हाँ, आपण असं करतो ना. हा बघा,
अब छाती नहीं करना, खराब हो जाएगा मेरा.
<laughs> सगळं पसारा पडलेला आहे, मला आवरायचं आहे. हिला सकाळीच पप्पांनी आंघोळ घातली, मला नाश्ता बनवायचा आहे. चला किचनमध्ये जाऊया, तुम्हाला दाखवते. ठीक आहे, जाऊ मी लाडू बाळा. बस तू इथं. केस वाळव ना बेटा, वल्ले अजून. धर केस वाळव. लाडू ना बडी हो गई, खुद से काम करती है सब.
बेबी
2 शिट्ट्या घेतल्या आहे मी. आता बघूया कॉर्न शिजले का. तर इकडे बघा, झाले आहे कॉर्न शिजून. पाणी काढून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, पण इतकी छान लागतं ना सकाळी नाश्त्याला, टिफिनला पण मुलांना तुम्ही देऊ शकतो आपण हे, इतकं छान आहे. थोडेसे लाडूला कॉर्न देते, लाडूला खूप आवडतं असे कॉर्न. लाडू घे बाळा, लीजिए,
उसको अपने रूम में खिला बेटा.
जा बैठिए बैठिए, यहाँ पर बैठिए, खाइए.
मम्मी चाची, thank you mamma, I love you.
हाँ, I love you बेटा. पसंद आहे आपको?
हाँ, लाइक करें.
ठीक, हाँ लाईक करा सगळ्यांनी लाडूला. तर इकडे कॉर्न झाले आहे माझे. आता टाकूया कांदा याच्यामध्ये, सगळंच टाकून देऊ. तर हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं नाही, ऑलरेडी मायोनीमध्ये मीठ असतं, या क्रीममध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ नाही वापरायचं याला. फक्त कॉर्न शिजताना थोडंसं मीठ टाकलं आहे मी. चला, तर इकडे मी ब्रेड घेतले आणि असं मधून आहे ना कापून घेतलेत. चला, आमच्या गावाला हे असं काहीच नाही बनवत.
विराजला दिल्यावर आहे ना, विराजचा चेहरा बघा कसा करतो, त्याला आवडतं का नाही. आता हे याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आपल्याला. आता माझ्या हातात कॅमेरा आहे, मी सगळं व्यवस्थित भरते आणि हे भरलं का मग हे असं लावायचं आहे, पूर्ण असं पसरून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर आता मी कॅमेरा ठेवते कारण की एका हाताने नाही बनवता येत ना. तर आणि दुसरी गोष्ट, विराजला माहिती नाही आहे मी काय बनवते आहे. आता विराजचा चेहरा बघा तर कसा करतो, <laughs> त्याला आवडतं का बघू आपण. चला, कारण आमच्या गावाला ना असं बनवत नाही आणि विराज पहिल्यांदा खातो आहे हे. हे बघा असं पॅक केलं आहे. आता इथं थोडंसं ते तूप टाकलं आहे. तर मी सगळं बनवून घेते फटाफट. तर इकडे बघा, हा पहिल्यांदा ठेवला ना, त्याच्यामुळे हात जळाला. ते बनवता बनवता हात जळून गेला. तर असं काही नाही, हा मी खाऊन घेईन. <laughs> तर हे ना बारीक गॅसवर होऊन द्यायचे आणि पलटत राहायचं, नाही तर ते लगेच जळतं. अजून नाही झालं. घेतलं आहे सॉस. अगोदर देते पप्पांना, कारण की त्यांना ऑफिसला जायचं आहे ना. तर आता देऊया विराजला. विराजला माहीत नाही आता. चला बघा, आज धर, बंद कर.
हे काय?
हां
हे काय? अंड्याचं आहे का?
खा बरं.
हम्म.
हां, आवडलं?
हा.
हे थोडंसं हे झालं तर हां, हे राहू दे, हे मी खाईल.
जळलंय ना?
हे खा तू, हे खा.
राहू दे ना. खातो मी, काय नाही. हा चल ठीक आहे.
त्याला तूप लावलं ना, मी तूप नाही खात ना म्हणून म्हणलं. आणि काका पण तूप नाही खात म्हणून तुला दिलं.
भारी.
कपडे आहो बघा ना माझे कपडे कसे इथं ठेवले. बाहेर पाऊस येतोय, कपडे वाळत टाकायला जागा नाही. आवडलं टेस्ट? अरे मी साहिलला एकदा बनवून दिलं तर म्हणलं अजिबात नाही आवडलं मला. साहिलला नाही आवडत हे.
त्याला काय आवडतं?
त्याला काहीच आवडत नाही. पिझ्झा नाही आवडत साहिलला, भाज्या पण जास्त खात नाही, फक्त सिलेक्टेड खातो.
हा.
विराजला माझ्या सगळं आवडतं. आणि असं असं तर बाबा अजून किती बनवायचे.
<laughs> राहून दे.
<laughs>
राहून दे, राहून दे.
खा. टी शर्ट काल आणलेलं का नाही घातलं ना बा?
आता कुठं घरात घालते, बाहेर घालतो ना.
घरात घाल ना, काय होत नाही.
बाहेर घालणार.
ठीक आहे. तर आता हे दोन राहिले, हे मला बनवते. हे थोडंसं आहे, हे मी बनवते मला. तर इकडे बघा किती पाऊस चालू आहे छान. बघा मी मला बनवले तूप. आणि इकडं झाला आहे माझा भात. हे करता करता माझा स्वयंपाक पण चालू आहे. इकडं झाला आहे माझा स्वयंपाक. फक्त पनीरची हलकी फुलकी भाजी बनवली, डाळ आणि भात. आणि चपात्या मी संध्याकाळी बनवन, मला होत नाही एकटेला एवढं ना, त्याच्यामुळं मी नाही बनवत सकाळचं. घे आहे विराजला जेवायला.
इकडे मी लाडूला रेडी केलं आहे.
तुमने मेरा फूल, तुमने मुझे लात में मार देते.
रात में मारा था?
हाँ, और मैं पुलिस का फोन लगाऊंगी.
पुलिस को फोन लगाएगी?
हाँ.
ओ.
हाँ, तुम मुझे लात में ही डांटते थे.
ओ, अच्छा.
हेलो तो हेलो, हेलो पुलिस, मम्मी ने मुझे बहुत मारा है कल. हाँ, आ, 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 बाद में आ जाना, आओ आओ.
लगा दे पुलिस. अभी पुलिस आएंगे और मम्मी को ले जाएंगे, फिर आपको तो मम्मी नहीं फिर.
अरे, पप्पा आएंगे ना खुद.
पप्पा है?
हाँ, है.
हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता दुपारचे 4 वाजले आहे. सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आहे. विराज पण जेवला आहे, पण जेवण होऊन आमचं एक दीड तास झाला आहे. पप्पांचा आत्ता फोन आला आहे अचानकच. मला बोलले, नको वाजू बाळा बांगड्या. मला बोलले आहे, तुम्ही सर्वजण माझ्या ऑफिसजवळ या. मग मी माझं काम आवरलेलं आहे. मग येताना आपण तिथे ना खूप छोटे छोटे असे हॉटेल्स आहे तिथे ना इडली, डोसा, उत्तप्पा, <laughs> परत शोरमा. विराजला शोरमा आवडतो ना, तर तिथे फ्रेश भेटतो शोरमा. तर मला म्हटले, ऐक ना, तर मला बोलले, विराजला घेऊन तू ये माझ्या ऑफिसला. तर चला, तुम्हाला त्यांचं ऑफिस पण दाखवते आणि राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. आणि विराजने ब्लॅक टी शर्ट घातलेला आहे, तर दाखवते मी तुम्हाला. तर चला, खूप काही बोलायचं पण आहे तुमच्यासोबत मला आज या व्हिडिओमध्ये, तर राहा मग कंटिन्यू. चला, बाय. चला.
बाय.
राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. छान छान कमेंट करा.
छान छान कमेंट करना दोस्तों. तुम छान छान कमेंट नहीं करोगे ना, फिर तो मैं बहुत धप धप मारूंगी आपको.
<laughs> नहीं बाबा, ऐसे नहीं मारना उनको, फिर तो वो कमेंट ही नहीं करेंगे. धप्पा धप नहीं मारना किसी को. सॉरी बोलिए, बोलिए सॉरी.
नहीं, सब मुझे अपने घर पे मारे ही थे.
हाँ.
सब मुझे अपने घर पे ही मारे थे.
नहीं तो आप सॉरी बोलिए, सबको सॉरी बोलिए, चलिए.
नहीं, सब मुझे अपने घर पे ही मारे थे.
अच्छा, ठीक आहे. चला मग जाऊया. चला, जाऊ दे.
चला मग जाऊया.
<laughs> जाऊ दे, चला.
चला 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 चला.
चला चला चला.
चला चला, नाही खात.
जाऊ दे. लाडो करणं मी सॉरी बोलते. लाडो काही बोलले असेल तुम्हाला तर सॉरी बोलते आम्ही. मी पण नको बोलू का? मी सॉरी बोलते हा तुम्हाला. चला.
चला, बाय बाय. लाईक, शेअर, सबस्क्राईब करते. नहीं नहीं नहीं, bye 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 bye.
चला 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 चला. बघा.
Tango tango.
थांबा. चला, आइए.
पाऊस येतोय.
मम्मा, और कल बाल भी आने वाला है।
खूप छान वातावरण आहे. हा.
कल बाल भी आने वाले, बाल.
हाँ हाँ हाँ, चलिए चलिए. चल विराज बाहेर. हाय लाडो. तर आता आम्ही निघालो आहे. इकडे दादा बसलाय. चला बाहेर, 15 मिनिटामध्ये आम्ही पोहोचू. ठीक आहे. पाऊस येतोय ना, त्याच्यामुळे छान वाटते आज. गरम वगैरे काही होत नाही, त्याच्यामुळे जरासं मन आनंद आहे माझा. खुश आहे मी पावसामुळं. पाऊस येतोय. लाडो आली माझ्याकडं. रिक्षा एवढी हलती आहे. हा, लाडूला म्हणतो तू माझ्या जवळ बस बाबा, पडायची. आहे माझ्या मिस्टरांचं ऑफिस बघा. इकडे पप्पा भेटले आहे. लाडो लगेच पळाली पप्पांजवळ. लाडो. तर आता आम्ही आलो इथे. इकडे बघा, शोरमा घेतोय. विराजला खूप आवडतं. मी नाही घेणार, मला नाही आवडत. तर हे बघा. या बघ. इकडे बघा, शोरमा बनतंय बघा विराजचा. विराजचा फेवरेट शोरमा. क्या लिया?
या.
कप वाली लेते ना, कप वाली खाने आता ये सब गिर जाता है.
कप.
<laughs> आता आम्ही निघालो आहे घरी. खाल्लं मस्त पोटभर. ऑटोमध्ये आहे. इकडे पप्पा आहे, तिकडे पप्पांजवळ लाडो आहे. चला मग आता घरी. इथेच रस्त्याने जाताना मला घरून फोन आला आणि खूप टेन्शन झालं मला. मी घरी जाऊन तुम्हाला सांगते की काय झालं आहे. चला. हॅलो, तर आता आले आहे मी घरी आणि घरी येताना अचानकच फोन आला मला. फोन आला आमच्या शेजारी जे हजबंड वाईफ राहतात, माझ्या माहेरचं सांगते मी. माहेरी जे माझं घर आहे ना, घराच्या बाजूलाच एक हजबंड वाईफ राहतात, फॅमिली आहे. तर त्यांचा मला आत्ता फोन आला. ते म्हटले आम्ही तुमच्या घरात बसलो आहे आणि तुमच्या आईची तब्येत जास्त खराब आहे, असा फोन आला मला. तर आणि ॲक्च्युली आईला 3-4 दिवसापासून बरं नाही आहे माझ्या. 3 दिवसापूर्वी काय झालं होतं, आईचा मला फोन आला होता रात्री 12 वाजता की माझी खूप तब्येत खराब आहे, मी जगते का मरते मला काही भरोसा नाही आहे म्हणे. मी खूप हे चेस्ट आहे ना, खूप जास्त पेन होता आईला चेस्टमध्ये माझ्या. तर मग मी त्या शेजारच्या मुलाला म्हटलं तू जा माझ्या आईला घेऊन, काही कर पण तू माझ्या आईला घेऊन जा. तर मग तो गाडीवर, आता हॉस्पिटल बंद आणि जे हॉस्पिटलचा आईला फरक पडतो ना, जिथे मी आईला मागच्या वेळेस ॲडमिट केलं तर ते डॉक्टर छान आहे. तर त्यांच्याकडे तो मुलगा घेऊन गेला शेजारचा बरं का.
तर मग डॉक्टरांनी आईला 2 इंजेक्शन दिलेस आणि मग नंतर आईला थोडंसं बरं वाटलं. घरी आल्यानंतर त्यांनी गोळ्या वगैरे दिल्या, तर म्हटले बरं वाटेल. आता पेनकिलर दिले असणार इंजेक्शन, बरं वाटलं. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी रात्रीच आई म्हणे अजिबात नाही राहिलं म्हणे, मला परत दुखतंय म्हणे, मी काय करू. मग म्हटलं आई मी तरी काय करू, म्हटलं आई मी खूप लांब आहे, म्हटलं काय करू, म्हटलं मी तूच सांग, म्हटलं मी असं नाही की मी येऊ शकते, पुण्याला असते असते तर तुला माझ्याकडे घेऊन आले असते, तुला आराम दिला असता. तर आता मग त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी मी रात्री इथून रिक्षावाल्याला फोन केला, म्हटलं आत्ताच्या आता तुम्ही माझ्या घरी जा आणि माझ्या आईला जिकडे जायचं आहे हॉस्पिटलला तुम्ही तिकडं घेऊन जा. तर मग इथून मी त्या डॉक्टरांना इथून माझ्या मोबाईलवरूनच गुगल पे वगैरे करते मी डॉक्टरांना. डॉक्टर माझ्या ओळखीचे चांगले, तर पैसे सगळे मी माझ्या इथून गुगल पेवरनं मारते, पैसे तर कोणी तिला तिथं देणार नाही आहे. तर मग रिक्षा पाठवली, रिक्षावाल्याला पैसे मारले. रिक्षावाल्याला म्हटलं तुम्ही आत्ताच्या आत्ता जा. तो रिक्षावाला म्हटला अहो रात्रीचे 10 वाजले, म्हटलं जा प्लीज, आईची तब्येत बरी नाही आहे जा. गेला रिक्षावाला, मग आईला तिथून तो हॉस्पिटलला घेऊन गेला आणि तो शेजारचा मुलगा आहे आमच्या, तो आईबरोबर रिक्षात गेला. तर परत डॉक्टरांनी चेक वगैरे केलं आणि त्यांनी सांगितलं आईला की तुम्ही ना प्रॉपर हॉस्पिटलची ट्रीटमेंट घ्या, तुम्हाला एक्सरे वगैरे काढणं हे सगळं तुम्हाला गरजेचं आहे असं त्यांनी आईला सांगितलं. तात्पुरतं गोळ्या देतो पण तुम्हाला ते राहणं दुखण्याचे थांबणार नाही म्हटले. मग ते झालं, तिथं मी डॉक्टरला फी मारली. एक दिवस अगोदर पण मी डॉक्टरांना फी वगैरे सगळं मारलं होतं, परत दुसऱ्या दिवशी पण मारली, परत रिक्षावाल्याला पण पैसे मारले मी. माझ्याकडे तर सगळी आहेच, मी कुठलीच गोष्ट खोटं बोलत नाही, सगळं आहे इथे माझ्याकडं. तर मग आत्ता परत मी घरी येत होते, म्हणजे आईला काल संध्याकाळी बरं वाटलं बरं का, बरं वाटलं म्हणजे मी पण निश्चिंत होते, ठीक आहे चल बरं वाटलं ना. आणि असं आईला बऱ्याच वेळा होत असतं माझ्या, दुखायला ना तर मग इंजेक्शन वगैरे मारलं आणि तिला तात्पुरतं बरं वाटतं आईला. तर मग आत्ता मी येत होते रस्त्याने, तर मला फोन आला की असंच आहे. मला आता काय करू म्हटलं मी, मला तर काही सुचना झालं मला की तिची तब्येत जास्तच खराब आहे आणि मी किती पैसे मारणार इथून, किती मारणार सांगा तुम्ही. माझ्या वडिलांच्या वेळेला मी कितीतरी माझे जेवढे मी साचवले होते ना पैसे, तुम्हाला सगळं सांगते, जेवढे मी पैसे साचवले होते ना माझे अख्खे पैसे संपलेले आहे. मी असा विचार करते की माझ्याकडे जर 4 पैसे जमा झाले, मी नाही का एवढी मेहनत करते यूट्यूबला, हे सगळे पैसे माझ्या आईला वडिलांना मी खर्च सगळे जेवढे आत्ता पण साचले ना अख्खे खर्च करून टाकले मी. मी असा विचार करते की जमा झाले तर ॲटलिस्ट मी माझ्या मुलांना घर घेईन, पण होतच नाही, होतच नाही. मला इतका खर्च प्रत्येक हर 2 दिवसाला आहे, हर 2 दिवसाला आहे. मी अक्षरशः वैतागली आहे. आणि आईला असं आहे की करणार तरी कोण आहे खर्च, हां. आणि माझं सगळ्यांना माहिती आहे का सेकंड मॅरेज, मी मला माझ्या नवऱ्याला माझ्या पोरांचं सांगू, साहिलचं सांगू का माझं कमरेचं सांगू का किती काय काय सांगणार मी. आता विराजचं 11वीचं ॲडमिशन घ्यायचं आहे माझ्या विराजचं,
हां, तिथं पण ॲडमिशन भरायला पैसे लागणार, परत तिथं कॉलेजला ड्रेस, काय नाही लागणार माझ्या पोराला विराजला, किती खर्च लागेल. आणि चिडचिड करतो माझा नवरा, कुणी समजून घेत नाही, चिडचिड करतो तो घरामध्ये, नाही सांगत मी कुणाला. मला अक्षरशः सुचत नाही आहे. आणि आता आता मग परत 500 रुपये दिले आणि तिला म्हटलं जा घेऊन ये गोळ्या आईला, आणि कोणत्या गोळ्या पाहिजे त्या आई डॉक्टरांनी सांगितलं 1000 रुपयाची बाटली आहे, तर मग ते दिले मी. तर ते त्यांनी त्या वड्याच्या गोळ्या असतात ना पंपाने, तर त्या डॉक्टर म्हणले इमर्जन्सी त्या 2 गोळ्या वडा तुम्हाला बरं वाटेल, तर ते आणल्या आहे आणि दिल्या आहे. आणि ते जे शेजारचे नवरा बायको आहे ना, मी त्यांचे ना मनापासून इथे आभार मानते की ते माझ्या आईला हेल्प करतात, ते मी खूप त्यांच्या मनापासून आभारी आहे. आणि मी नाही काय काय बोलणार आता, ठीक आहे बघूया. आणि आईसाठी माझ्या सगळ्यांनी प्रार्थना करा की आईला बरं वाटू दे. आणि मी पुण्यात असले असते ना तर खरंच मी माझ्या आईला माझ्या जवळ ठेवलं असतं. मी इतक्या लांब आहे ना, माझ्या आई असं ट्रेननी वगैरे पण मी आईला आणणं म्हणजे रस्त्यात काही तब्येत बिघडली, काही झालं तर भीती वाटते. आणि इथं पण मी एवढं लांब आहे, इकडं काही झालं मला भीती वाटते, दुसरं काही नाही. नाही तर मी आईला आणू शकते. मला इथं काय माझ्या आईला मी इथं घरात खाण्यापिण्याला मी कुठल्या गोष्टीची कमी नाही करणार, आईला आराम देईन तिला, मी सगळ्या गोष्टी देईन, पण तिने यायला पाहिजे. हां, आईलाही समजायला पाहिजे की पोरगी कुठपर्यंत करणार आहे. माझ्या वडिलांच्या वेळेला अख्खं माझं अकाउंट खाली झालं, मी अख्खे पैसे खर्च करून टाकले. प्रत्येक ठिकाणी वडिलांना हे केलं मी, प्रत्येक ठिकाणी इथं रिपोर्ट काढ, तिथं रिपोर्ट काढ. रिक्षावाल्यालाच मी किती पैसे मारले असेल ना माझ्या अकाउंटला, मी किती वेळा माझ्या वडिलांना रिक्षात घेऊन गेले असेल, सगळं माझ्याकडे डिटेल्स आहे माझ्या वडिलांची, किती पैसे मी खर्च केले तिथं त्यावेळेला. तरी पण आता ठीक आहे, म्हटलं विराज आला आहे, थोडंसं आनंदात राहावा सगळ्या गोष्टी नाही का. आणि पण असं हे टेन्शन मला. आणि कसं आई आहे ना, दुसरं कोणी असलं असतं तर मी नसतं बघितलं, पण आई आहे ना, त्याच्यामुळं टेन्शन होतं आहे. एक तर आता वडील नाही आहे, आई आहे, तिला नको काही व्हायला माझ्या आईला बस. आणि तिला बघणारं कोण नाही आहे, त्याचं मला फार टेन्शन आहे मला माझ्या आईचं, कोण नाही तिला बघणारं, कोण नाही बघत, बस एवढंच मला कळतंय, कोण बघत नाही आहे. आणि आई पण मला म्हणते मला कोणच पाहणार नाही. आईला म्हटलं आई मी काय करू, तू तुझ्या बहिणीकडे जा. नाशिकला माझी मावशी म्हणती ये, पण आता आई एवढी आजारी आहे, कसं माझी मावशी पण कसं बघणार. आणि माझी बहीण पण म्हणती माझ्याकडं आईला पाठवून दे, माझी बहीण पण आहे ना दुसरी, माझ्याकडे पाठवून दे म्हटली. पण आई आता जायला पाहिजे ना, माझ्या आईने पण थोडं ऐकायला पाहिजे, समजायला पाहिजे माझ्या आईला पण काही गोष्टी नाही समजत माझ्या आईला. ते काय ते घर धरून बसली आई माझी, काय माहिती. बरं ठीक आहे, चला जाते आता मी.